महापालिकेच्या विविध विभागांच्या प्रलंबित कामांचा आणि वसुलीचा प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी बुधवारी आढावा घेतला. घरफाळा, पाणीपुरवठा, नगररचना, इस्टेट, परवाना या विभागांची गेल्या वर्षीची आणि चालू वर्षाच्या वसुलीची आयुक्तांनी माहिती घेतली. गेल्यावर्षीपेक्षा कमी वसुली झालेल्या महापालिकेच्या विभागांनी कार्यक्षमता वाढवावी, चालू आर्थिक वर्षात महसुलाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रयत्न झालेच पाहिजेत, अशी सूचना के. मंजुलक्ष्मी यांनी केली.
महापालिका प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी बुधवारी विविध विभागांची आढावा बैठक घेतली. सार्वजनिक बांधकाम, पाणीपुरवठा, आरोग्य आणि पर्यावरण विभागाच्या सुरू असलेल्या तसंच प्रलंबित असलेल्या कामांची त्यांनी माहिती घेतली. सर्व कामं मुदतीत पूर्ण करण्याच्या त्यांनी सक्त सूचना दिल्या. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या दुसऱ्या टप्प्यातील कामाचा प्रस्ताव हेरिटेज कमिटीसमोर सादर करावा, सरस्वती टॉकीज शेजारील पार्किंग जानेवारी अखेर सुरू करावा, अशा सूचना त्यांनी शहर अभियंत्यांना दिल्या. तसंच पर्यटकांसाठी शहरात ठिकठिकाणी पार्किंगचे दिशादर्शक बोर्ड लावावेत, महापालिकेच्या मुख्य इमारतीचं इलेक्ट्रिक ऑडिट करावं, फायर विभागाला आवश्यक असणारं साहित्य तात्काळ खरेदी करावं, असे के. मंजुलक्ष्मी यांनी आदेश दिले. शहरातील 2000पेक्षा जास्त पथदिवे बंद आहेत. त्यामुळं ESSL कंपनीचा ठेका रद्द करण्याची अंतिम नोटीस देण्याची सूचना अतिरिक्त आयुक्तांनी केली. तर नगररचना विभागानं बांधकाम परवाना देण्यासाठी विशेष कॅम्पचं आयोजन करावं, असं सांगून घरफाळा, पाणीपुरवठा, नगररचना, इस्टेट परवाना या विभागांच्या आयुक्तांनी माहिती घेतली. गेल्या वर्षीपेक्षा कमी वसुली झालेल्या विभागांनी कार्यक्षमता वाढवावी आणि महसुलाचं उद्दिष्ट पूर्ण करावं. यापुढं दर सोमवारी वसुलीचा आढावा घेतला जाईल, असं प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी सांगितलंय.